हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं A1TADKHA या चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या किचनमध्ये मँगो फालुदा बनवणार आहोत आणि फालुदा म्हटलं तर त्यासाठी आपल्याला सेवई ही करावी लागते. तर सेवई सुद्धा कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर याकरिता एका बाउलमध्ये मी अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे पिठी साखर घातलेली आहे आणि त्याच वाटीच्या मापाने म्हणजे सव्वा वाटी मी या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे. हे व्यवस्थितपणे मिश्रण मिक्स करून घ्यायचं, यामध्ये अजिबात गुठळी होऊ द्यायची नाही. त्यानंतर मंद गॅसवरती कढई तापत ठेवायची आणि त्यानंतर या कढईमध्ये आपण मिक्स केलेले हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच व्यवस्थितपणे सतत हलवत राहत हे पीठ शिजवून घ्यायचं. अगदी आपण कुरडईचं पीठ शिजवतो बघा, तसंच त्याच प्रोसेस प्रमाणे हे पीठ शिजवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता की या पिठाला अगदी चकाकी येत आहे. जेव्हा आपण हे पीठ कढईमध्ये घातलं तेव्हा ते पूर्णपणे पांढरं शुभ्र होतं, पण जस जसं हे पीठ शिजत जाईल तस तसं या पिठाला चकाकी येते. त्यानंतर हे पीठ कुरडईच्या साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याची शेव पाडून घ्यायची, म्हणजे शेवई पाडून घ्यायची आहे. यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला फ्रीजमधलं पूर्णपणे थंडगार असलेलं पाणी घ्यायचं आहे किंवा या ठिकाणी तुम्ही बर्फाचे तुकडे सुद्धा वापरू शकता. आणि त्यानंतर कुरडईच्या साच्याच्या मदतीने या ठिकाणी आपल्याला फालुद्याची शेवई पाडून घ्यायची आहे. ही फालुदा शेव अशाच पद्धतीने म्हणजे ह्याच थंडगार पाण्यामध्ये अगदी अर्ध्या तासासाठी सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आणि त्यानंतरच एका चाळणीमध्ये ही शेवई पूर्णपणे गाळून घ्यायची आहे, यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये दोन चमचे सब्जा बी घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आणखी पंधरा ते वीस मिनिटांसाठी हे सब्जा बी पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता पंधरा वीस मिनिटांनंतर हे सब्जा बी पूर्णपणे भिजलेलं आहे. तर आता आपल्याला फालुदा बनवायचा आहे, म्हणजे मँगोचा मिल्कशेक बनवून घेणं गरजेचं आहे. तर याकरिता मी या ठिकाणी हापूस आंब्याचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये साखर घातली, दूध घातलं आणि छानसा असा मिल्कशेक तयार करून घ्यायचा आहे. तर तयार झाला बघा आपला मँगो मिल्कशेक. आता आपण ग्लासची तयारी करून घेऊ, म्हणजे थोडक्यात सजावट करून घेऊ. याकरिता सर्वप्रथम तळाशी मी दोन चमचे सब्जा बी घातलेला आहे. त्यानंतर जिलीचे दोन चमचे टाकलेले आहे छोटे छोटे तुकडे, फालुदाची शेवई दोन चमचे घातलेले आहे. त्यानंतर टुटी फ्रुटी ड्रायफ्रूटचे छोटे छोटे तुकडे करून टाकलेले आहेत.
आणि त्यानंतर त्याच्यावरचा जो लेअर आहे तो म्हणजे मँगो मिल्कशेक आहे. पुन्हा एकदा त्याच्यामध्ये मी सब्जा बी घातलेला आहे, फालुदाची शेव घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी अगदी घरामध्येच हे बनवलेलं व्हॅनिला आईस्क्रीम घातलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये सजावटीसाठी टुटी फ्रुटी, ड्रायफ्रूटचे तुकडे, जेलीचे छोटे तुकडे, मँगोचे छोटे तुकडे घातलेले आहेत. आणखी चेरी लावून हा ग्लास पूर्णपणे सजवून घेतलेला आहे. तर चला मग मंडळी, तुम्ही सुद्धा आताच घरामध्ये मँगो फालुदा बनवा, तुमच्या घरच्यांना खुश करा आणि मँगो फालुदा सोबत एन्जॉय करा. धन्यवाद.